अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचं पारायण कधी करावं, कसं करावं त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आता गुरुचरित्राचं पारायण कसं करावं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, पण ते कधी करावं आणि जे काही नवीन स्वामी सेवेकरी आहे, ज्यांना पारायणाला बसायची ज्यांची इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी मी सगळी संपूर्ण माहिती देणार आहे. आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरी हरकत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. 21 जुलै 2024ला वार रविवार, तेव्हा गुरुपौर्णिमा आहे. तर अर्थात आपल्याला गुरुचरित्राचं पारायण सगळ्यांना महिलांना करायची खूप इच्छा आहे की ताई आम्हाला करायचं आहे. आपण श्रावणात तर करत असतो, पण ह्या शुभ दिनीनिमित्त पण तुम्ही पारायण करू शकता. आता सगळ्यात आधी पारायण कधी करायचं? गुरुचरित्राचं पारायण हे 7 दिवसाचं पारायणाची समाप्ती 8व्या दिवशी केली जाते. म्हणजेच काय, आपल्याला 7 दिवस पारायण करायचं असतं. शेवटच्या दिवशी 53वा अध्याय आपला पूर्ण वाचून होतो 53 अध्यायापर्यंत, आणि 8व्या दिवशी समाप्ती करायची असते. म्हणजेच काय, तो ग्रंथ उचलायचा असतो, नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो या पद्धतीने. तर आता आपण बघूया की पारायणाला सुरुवात कधी करायची. तर पारायणाला सुरुवात तुम्हाला 14 तारखेला करायची आहे, म्हणजे रविवारी. ह्या रविवारी तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. 14 जुलै ते 21 जुलैपर्यंत पारायण असणार आहे. रविवारी सुरुवात करायची, तर रविवार ते शनिवारपर्यंत तुमचे 7 दिवस पूर्ण वाचून होणार आणि 8व्या दिवशी म्हणजेच रविवारी तुम्हाला पारायणाची समाप्ती करायची आहे. समजलं? आता पारायण तुम्हाला तो काळ मी तुम्हाला सांगितलं की पारायण तुम्ही कधी करू शकता. बऱ्याच वेळा असे प्रश्न होतात की ताई आम्ही 3 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करू का? तर तुम्हाला एक सांगू का, असं सांगितलं जातं की गुरुचरित्राचं पारायण हे सप्ताह काळातच करावं, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. सप्ताह काळातलंच आहे ते गुरुचरित्राचं पारायण, म्हणून ते सप्ताह काळातच करावं लागतं. म्हणजेच काय की 7 दिवसच ते पारायण तुम्हाला 7 दिवसच तुम्हाला ते पारायण करायचं असतं या पद्धतीने. तर तुम्हाला समजलं की पारायण आपल्याला कधी करायचं, केव्हा करायचं. आता पारायणाचे काही नियम आहे, तर ते आपण बघूया. मी लिहूनच घेतले आहे, कारण कधी कधी नियम काही काही राहून जातात आणि कमेंटला रिप्लाय दिलं जात नाही. सगळ्यात आधी तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. गुरुचरित्र पारायण करायचं म्हणजे थोडीशी कसोटी असते. थोडीशी कसोटी म्हणजे काय, ते पारायणाच्या काळात आपल्याला सात्विक राहावं लागतं. आपले आचार विचार, आपलं वागणूक हे सात्विक असावे लागते. रोजच्या जीवनात आपण सात्विक नाव, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण कोणाला तरी काहीतरी बोलून जातो, काहीतरी आपल्याकडनं चुका घडून जातात. या 7 काळात त्याची चूक आपल्याला करायची नाही आणि जरी चुकून वाकून ती गोष्ट झाली तर माफी मागून घ्यावी.
सगळ्यात आधी गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि तो नियमांनी ओळखला जातो. महिलांनो, जर नियम पाळायचे असेल तरच गुरुचरित्राचं पारायण करा. महिला गुरुचरित्राचं पारायण करू शकता का? बिनधास्त. तुम्ही दिंडोरी प्रणित ग्रंथ, नेमकी आता माझं वाचून झालं, तो ठेवला आहे मी, सारखा सारखा हातात हाताळू नये. गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही सांगायची गरज नाही. ज्यांना हवा असेल त्यांनी 8208729212 या नंबरवर तुम्ही फोन करा. केंद्रातल्या मावशींचा नंबर आहे, त्या तुम्हाला घरी पाठवतील. जर तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तिकडनंच घेऊ शकता. दिंडोरी प्रणित ग्रंथ घ्या, जो महिला बिनधास्त वाचू शकता. समजलं? आता आपण नियमांकडे बघूया. तर तुम्हाला माहिती आहे की आता समजा आपल्याला रविवारी पारायणाला बसायचं आहे, तर शनिवारी आपल्याला 4 कुत्रे आणि 1 गाईचा नैवेद्य काढायचा आहे. नैवेद्य म्हणजे काय? चाणक्या करायच्या, चपात्या करायच्या 4 कुत्र्यांना, म्हणजे एक एक चाणकी, म्हणजे अशा 5 चाणक्या करायच्या, 4 कुत्र्यांना करायची आणि गाईला करायची. ताई कुत्र्यांनी नाही खाल्ली किंवा गायने, त्यांच्या नावाने असं कुठेतरी ठेवा की कुठला तरी प्राणी येऊन खाऊन जाईल. त्यांनी खाल्लं तर अतिशय उत्तम. पण खरंच आहे, शहरात गायासुद्धा मिळत नाही किंवा गोशाळेवर जाऊन जर तुम्हाला करता आलं तर हरकत नाही, पण नाही जमलं तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. दुसरं, 7 दिवस कडक ब्रह्मचर्य. 7 दिवस कडक ब्रह्मचर्याचं पालन करायचं. बऱ्याच वेळा असा प्रश्न होतो की ते ब्रह्मचर्य म्हणजे काय? तर ब्रह्मचर्य म्हणजे 7 दिवस नवरा बायकोमधले कुठलेही शारीरिक संबंध नाही, त्याला म्हणतात ब्रह्मचर्याचं पालन करणं. आता स्वामी सेवेमध्ये घरात मी त्यांना मांसाहार करताय, ते खाताय आणि मी वाचते, गुरुचरित्रामध्ये असं नाही चालत. तुम्हाला पारायण करायचं असेल तर 7 दिवस म्हणजे 8 दिवस सगळ्यांना सांगायचं की घरात कुठलाही प्रकारचा मांसाहार, इवन अंडी पण चालणार नाही. आमच्या घरात आजारी पेशंट आहे, त्यांना द्यावं लागतं, मग तुम्ही पारायण करू नका. हे नियम आहे. याला असं चालेल का, त्याला तसंच चालेल का? नाही, याला कुठलंच काही चालत नाही, याला तुम्हाला नियम पाळावेच लागतात. म्हणून सांगते की गुरुचरित्र थोडीशी कसोटी असते आपली आणि खूप काही देऊन जातं. बघू आता आपलं काय होतं. समजलं? 7 दिवस तुम्ही सतरंजी किंवा चटई याच्यावर झोपू शकता. ताई आम्हाला खाली बसता नाही येत तर काय करावं? तर एक लक्षात घ्या, तुम्हाला दिवाण आपला ज्याला दिवाण म्हणतो ना आपण, ज्याच्यावर झोपतो आपण, त्या दिवाणवर तुम्ही चटई टाकून पण झोपू शकता, ज्यांना खाली बसायची अडचण असेल तर. पण गादीवर झोपायचं नाही, हा एक बेसिक नियम आहे. त्याच्याबरोबर की तुम्ही आता समजा ताई आम्हाला बसता नाही येत, पारायण आम्हाला करायचं आहे, तर तुम्ही खुर्चीवर, टेबल खुर्चीवर बसूनसुद्धा पारायण करू शकता. म्हणजे खाली बसून मांडी घालून बसता नाही तर टेबल खुर्चीवर बसूनही करावं लागतं. मांडणी अर्थात महाराजांचा फोटो मूर्ती असेल. आता काय होतं ना, तुम्हाला सांगते मी, आपण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा बऱ्याच वेळा असं वाटतं की ताई रोज मूर्ती साफ करायची का, फोटो साफ करायचा का? हो, त्याचा आणि याचा काही संबंध नाही आहे. म्हणून तुम्ही छोटासा महाराजांचा फोटो घ्या. आता समजा मी तुम्हाला आता डेमो नाही करून दाखवत, असंच दाखवते, सगळ्यांना माहिती आहे. महाराजांचा इथे फोटो असणार आहे. महाराजांच्या उजव्या बाजूला, आता हा माझा फ्रंट कॅमेरामुळे, फोटोच्या उजव्या बाजूला म्हणजेच काय, तुमच्या डाव्या बाजूला तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. कलश कसा मांडायचा?
तर खाली तांदूळ घ्या, त्या तांदळावर हळद कुंकूची रास, हळद कुंकू टाका, एक तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यावर पाचही दिशाला तुम्ही रेषा कुंकवाच्या ना ओढून घ्या, मध्ये स्वस्तिक काढा, त्या तांब्याच्या पाण्यामध्ये, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी टाका, 1 रुपया सुपारी, हळद कुंकू, अक्षदा फूल टाका, त्याच्यावर नारळ ठेवा, शेंडावरती असावा. या पद्धतीने तुम्ही कलश मांडावा. महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो, महाराजांची मूर्ती असेल तुम्ही ती ठेवू शकता, त्याच्यासमोर ते ठेवायचं. ते झालं. रोज एक फळ महाराजांना किंवा घरात काय असेल किंवा साखर, खडीसाखर अगदी ठेवली तरी हरकत नाही. या पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता. आणि त्याच्यासमोर ग्रंथ ठेवायचा, ग्रंथ हलवायचा नाही. स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आपण हलवू शकतो, हरकत नाही, पण गुरुचरित्र ग्रंथ हलवायचा नाही. गुरुचरित्र ग्रंथ नेहमी झाकून ठेवायचा. फक्त जेव्हा तुम्ही वाचणार असाल किंवा जेव्हा तुम्ही आरती करणार असाल तेव्हाच तो फक्त खोलायचा. म्हणजे एका वस्त्रामध्ये आपण झाकून ठेवतो, जेव्हा आरती करणार असेल तेव्हाच तो खोलायचा किंवा जेव्हा वाचणार असेल तेव्हाच तो खोलायचा. गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा त्याच्यात सगळं सांगितलं आहे की पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे आणि दररोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. आरती करताना अगदी गणपती बाप्पाची, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची तुम्ही आरती करू शकता. झालं. 7 दिवस तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे काय? दुसऱ्यांच्या घरातलं शिजलेलं अन्न तुम्हाला खायचं नाही, आपण त्याला परान्न म्हणतो, तुमच्याच घरातलं खायचं. आता शक्यतो आपल्याला गाव सोडून जायचं नाही, आपल्या गावाची वेस आपल्याला ओलांडून जायचं नाहीये. आणि समजा जर जायचीच वेळ आली की खूपच इमर्जन्सी आहे तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या बाहेर नाही जाऊ शकता. आता मी नाशिक जिल्ह्यात राहते तर माझ्या खूपच इमर्जन्सी आली तर मी येवल्याला जाईल, म्हणजे माझं माहेर आहे येवला, तर ते येवला नाशिक जिल्ह्यातच येतं, पण जिल्हा. आणि खरं तर वेस ओलांडायचीच नाही, काही काम असलं तरी जाऊ नका, किंवा जर असेल तर मग तुम्ही सेवाच करू नका. खरंच तुम्हाला सांगते, गाव ओलांडायचं नाही, कोणाच्या दहाव्याला मौतीला जायचं नाही, हा एक नियम आहे. ठीक आहे. आता आपण खायचं बघूया. खायचं ज्याने ॲसिडिटी होईल ना अशा गोष्टी खायच्या नाही. ॲसिडिटी केव्हा होते आपल्याला? शेपूच्या भाजीत बघा ढेकरं येतात, किंवा मेथीच्या भाजी आपण जेव्हा खातो मेथीच्या भाजीने पण ढेकर येतं. ज्यांना ॲसिडिटी होत नसेल त्यांनी खावी, पण मोस्ट प्रोबॅबली ॲसिडिटी होते. मी काय खावं ते सांगते. भात खायचा नाही, कुठल्याही प्रकारची डाळ खायची नाही, कडधान्य खायचं नाही तुम्हाला. चपाती खाणार असेल तर चपातीच खा, भाकरी खाणार असेल ज्वारीची बाजरीची तर 7 दिवस ज्वारीची बाजरीची किंवा गव्हाची चपाती तुम्ही खाऊ शकता. एकच अन्न पहिल्या दिवशी जर चपाती खाली तर 7 दिवस तुम्हाला तेच खायचं आहे. आता काय खायचं ते तुम्हाला सांगते. बटाटा खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता. बटाटा, भेंडी, गिलकं, दोडकं, कोबी, फ्लॉवर, त्याच्याबरोबर शिमला मिरची, एवढ्याच भाज्या आहे. म्हणजे हे बघ, हे तुम्ही अल्टर खाऊ शकता, तुम्ही दूध चपाती खाऊ शकता, तुम्ही चहा पिऊ शकता, तुम्ही दही खाऊ शकता. म्हणजे हे जे पदार्थ आहे हे तुम्ही खाऊ शकता. बाकीचं काही तुम्हाला खूप जास्त नियमअटी नाही आहे. ह्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आता जे खायचं आहे ते तुम्हाला सांगते. तुम्ही सकाळची भेंडी संध्याकाळी खाऊ शकता किंवा आज जर भेंडी केली तर दुसऱ्या दिवशी पण तुम्ही भेंडी खाऊ शकता. याच्यामध्ये ती आषाढी एकादशी, तर एकादशीला तुम्ही भगर खाऊ शकता, तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता, हरकत नाही. फक्त कांदा लसूण कडकडीत वर्ज्य, काळा मसाला खायचा नाही. हळद चालेल, हिरवी मिरची चालेल, लाल मिरची चालेल. आता लाल मिरचीमध्ये काय होतं ना की तिथे आपण धने टाकतो बघा, लाल मिरची करताना धने टाकतो. तर असं असेल तर तुम्ही ती लाल मिरची पण खाऊ नका. हिरव्या मिरची 7 दिवस खायचे, पूर्ण आयुष्यभर सांगत नाही तुम्हाला, ठीक आहे. आता पुढचं, 7 दिवस चांगलं बोला, कोणाच्या वाईटाचा विचार करू नका. कोणी दगडं मारलं, कोणी चिखल फेकला तरी श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हा कठीण काळ असतो. ह्या 7 दिवसात तुम्हाला माहिती आपले दोष असतात. अजूनही आम्हाला त्रास होतो गुरुचरित्राचं पारायण करताना. त्रास होणं म्हणजे काय, चिडचिड होते, म्हणजे कोणी डोकंच लावलं ना, कोणी आरेगलं तर आपण कार्य करतो. पण हे 7 दिवस आपली परीक्षा असते. खूप शांत राहायचं आहे, सात्विक राहायचं आहे, थोडंसं बोलायचं आहे, खूप जास्त बोलायची गरज नाही. तेवढ्याबरोबर तेवढ्या श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा मंत्रजाप करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करताना दररोज तुम्हाला ज्या ग्रंथामध्ये आपल्याला गणपती अथर्वशीर्षम आणि गणपती अथर्वशीर्षम, गायत्री मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ रोज करायची असते आणि त्याच्यानंतर अध्यायाला सुरुवात करायची असते. खाली झोपताना शक्यतो डाव्या कुशीवर झोपावं असं म्हटलं जातं. तेव्हा दत्त महाराजांनी आपल्या स्वप्नात त्यांनी ते दृष्टांत देता. या गुरुचरित्राच्या पारायणाच्या काळात 8 दिवस तरी तुम्हाला दत्त महाराज येऊन दृष्टांत देतीलच, एवढी तुम्हाला शाश्वती मी देते. आता बाकीचे जे काही नियम आहेत ते तुम्हाला गर्भवती महिलांना सांगते. 7व्या महिन्यानंतर तुम्ही पारायणाला बसू शकत नाही, त्याचं कारण तुम्हाला सांगते. अर्थात गर्भ वाढलेला असतो, आपण असंही नॉर्मली खाली बसू शकत नाही. गुरुचरित्र ग्रंथ वाचायला 2 ते 2.5 तास लागतात. बाळाला त्रास होईल असं कुठलंही काही करायचं नाही. म्हणून 7वा महिना असेल तर शांत घ्या. स्वामीचरित्र सारामृत तुम्ही पठण करू शकता, ठीक आहे. कांदा लसूणचं सांगून झालं आहे. ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांनी ह्या गोष्टी खाऊ नये, मेथी किंवा या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या खाऊ नये. काळं वस्त्र 7 दिवस अजिबात परिधान करायचं नाही. आता वाचताना साडीच घालावी का, तर असं अजिबात नाही. तुम्ही पंजाबी ड्रेस घालून, हातात बांगड्या घालून, कुंकू लावून, दुपट्टा ज्याला आपण पदर म्हणतो तो घेऊन तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. काळं घालायचं नाही. पुरुषांनी कुठल्याही चामड्याचा पदार्थ, चामड्याची वस्तू घालायची नाही या पद्धतीने.
तुम्हाला माहिती आहे का, या 7 दिवसात जे पीडित लोक आहे ना, ज्यांना गरज आहे, जे ना आजारी आहे, तो पशु पक्षी प्राणी कोणी पण असो, त्यांची मदत करा. काही ना काही आहे तुमच्याकडनं घडणार आहे, त्या गोष्टी महाराज दत्त महाराज तुमच्याकडनं घडून घेणार आहेत. पण स्वतःवर कंट्रोल, आपल्यातला जो मानव जात आहे ती बाहेर काढू नका, शांततेत राहा. या 7 दिवसात खरंच थोडाफार त्रास होतो गुरुचरित्राचं पारायण करताना. त्रास होणं म्हणजे काय, असं वाटतं यार कधी वाचून येईल किंवा कधी संपेल, मला आहे ना उठायचं आहे आता, मला नाही वाचायचं आहे, असे विचारांना थारा द्यायचा नाही, अजिबात अशांना थारा द्यायचा नाही. या 7 दिवसात मला माझ्या गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, मला माझ्या दत्त महाराजांची सेवा करायची आहे. या हेतूने जर तुम्ही पारायणाला लागलात ना स्वामी भक्त हो, आयुष्याचं कल्याण होईल. गुरुचरित्र मी तुम्हाला सांगते, ज्या घरात दर महिन्याला गुरुचरित्राचं पारायण केलं जातो त्या घरात अखंड लक्ष्मी कधीही दुःख कष्ट बाधा संकट कधीही राहत नाही. हे एक ऐतिहासिक सत्य आहे. आजही कितीतरी महिला आहे जे गुरुचरित्राचं पारायण दर महिन्याला करतात आणि दत्त महाराजांनी त्यांना भरभरून दिलं आहे. दत्त महाराजांच्या पुढे कुठलीच वाईट शक्ती कधीच काम करत नाही, सगळ्यांचे बॉस आहे ते, हे तुम्हाला माहिती आहे. खरंच तुमची इच्छा असेल ना पारायण करायची, एकदा करून बघा, काहीही होणार नाही, सगळं सुखरूप होईल. जरी काही चुका झाल्या तुमच्याकडनं तरी देव आहे, ते बघून घेतात, पण चुका होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. आता सगळ्यात आधी तर परस्त्री ही माते समान असते, तर कोणावरही कधी वाईट नजर पण नाही टाकू, कोणावरच नाही. म्हणजे हे काही गुरुचरित्र काळातच नाही, बाकीच्या पण वेळी तुमचे आचार विचार चांगले असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण खरंच मी करावं अशी माझी इच्छा आहे. अर्थात ज्यांचं लहान बाळ आहे, ज्यांना शक्य होत नाही तर ते नाही करू शकत, पण करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, आपण कोणीही नाही. सगळं महाराज तुमच्याकडनं करून घेता. तुम्ही ज्या काही आता सेवा करता ना ते सगळं महाराज तुमच्याकडनं करून घेता. तुम्ही मला कमेंट करता श्री स्वामी समर्थ सुद्धा महाराज करून घेता. आपण कोणी नाही, आपण फक्त त्यांचे ते मालक आहेत आणि आपण त्यांचे नौकर आहोत. ते जसं सांगतील तसं आपण करतो आणि ते करून घेताच आपल्याकडनं. तर या शुभ दिनी, या शुभ काळात तुम्ही गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करावं. ज्यांना बघा आता मला माहिती आहे ताई मासिक धर्म आहे किंवा लग्न आहे तर आम्हाला खूप इच्छा आहे करायची, आम्ही नाही करू शकत, मग केव्हा करू का? अर्थात आता एका महिन्यात श्रावणच लागणार आहे, तुम्ही श्रावणात पण करू शकता, हरकत नाही. श्रावणातही तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी बिनधास्त खूप उत्साहाने तुम्ही पारायण करा. सगळ्यात आधी पारायण झाल्यावर दररोज रात्री विष्णू सहस्त्रनाम वाचायला विसरू नका. काय होतं ना, जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचा ग्रंथ आणता ना त्याच्याबरोबर विष्णू सहस्त्रनाम सुद्धा आणायला विसरू नका, कारण ते रोज वाचायचं असं. ज्यांना वाचणं शक्य होत नाही त्यांनी <coughs> सॉरी, ज्यांना वाचणं शक्य होत नाही त्यांनी महाराजांसमोर बसावं, यूट्यूबला लावून द्यावं आणि ओळीवर बोट ठेवा किंवा श्रवण तरी करावं. का करावं ते तुम्हाला सांगते. दररोज आपल्याकडनं एक तरी चूक घडते. मानव आहोत आपण, आपण हे नियम पाळतो पण काहीतरी चुकतं आपलं, कुठेतरी बिनसतं, तर त्याचं पाप आपल्याला लागू नये म्हणून विष्णू सहस्रनाम वाचावं लागतं. आणि अजूनही कमेंट्स की ताई महिला पारायण करू नये. अहो तुम्हाला खरं सांगू, माझ्या स्वामी भक्त जो काही माझा छोटासा परिवार झाला आहे ना, त्याच्यात 90% तर महिलाच पारायण करतात आणि मला त्याचा अभिमान आहे की माझी महिला गुरुचरित्राचं पारायण करते. आणि तुम्ही पण करा, तुम्हाला पण अनुभव येईल. अतिशय उच्च कोटीची सेवा आणि दत्त महाराजांचा जर वरद हस्त आपल्यावर असला ना, बस, बाकी कोणा काहीच नाही. तुम्हाला किती पण तुमच्यावर वाईट डोळे टाकणारे आहे किंवा तुमचे वाईट विचार करणारे आहे, त्यांना तुमच्या आयुष्यात थारा नाही, ते तुमच्यापर्यंत येऊ पण देणार नाही. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. मोठा झाला असेल तर माफ करा. श्री स्वामी समर्थ.